यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमाचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. डाळी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासून राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. पनवेल येथे दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुड लाईफ आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सल्लागार परसराम भजंत्री यांच्या नियोजनात मोठ्या उत्साहात आरोग्याची गुढी उभारण्यात आली. यावेळी गुढीचे पूजन करून सर्वांना चांगले आरोग्य लाभावे अशी प्रार्थना करण्यात आली. तसेच परसराम भजंत्री, हर्षला भजंत्री यांची कन्या निलया भजंत्री यांचा वाढदिवस आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी निलया भजंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. यावेळी पनवेल येथील गुड लाईफ आरोग्य केंद्राचे संचालक आरोग्य सल्लागार परशुराम भजंत्री, हर्षला भजंत्री, आरोग्य सल्लागार विनोद सोळंकी, नीता सोळंकी, गजानन कदम, चंदा चौरसिया, किरण सिंग, उजाला शर्मा, राहुल पाल, प्रसाद काटे, प्रिया भजंत्री, अनिल कदम, अनिता कदम, अभिजित मोहिते, महेंद्र पवार, आरती पाटील, वंदना चंदनशिवे, कैलास डाकी, वनिता डाकी, सपना प्रभाकर पाटील, सनीप कलोते, किरण बातम, दीपाली पारसकर, सुरेश भोईर, रचना भोईर, आरती भोईर, संदीप भोईर, नयन भोईर आदी आरोग्य सल्लागार सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.